Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. किसान सेनेचे संस्थापक अध्यक्ष गजानन बोळंगे यांनी दत्तक घेतलेल्या विद्यार्थिनीला मोफत एम पी एस सी क्लासेस.
Audio Jungle.
लातूरच्या राजमुद्रा अकॅडमीने जोपासली सामाजिक बांधिलकी. किसान सेनेचे संस्थापक अध्यक्ष व खलंग्री गावचे माजी उपसरपंच गजानन बोळंगे यांनी दत्तक घेतलेल्या होतकरू व गुणवंत कुमारी संतोषी पालके या विद्यार्थिनीसाठी लातूर येथील राजमुद्रा अकॅडमीचे संचालक प्राध्यापक नितीन भातिग्रे रेड्डी व संचालक मोरे व संस्थापक अध्यक्ष कांदे पाटील यांनी एम पी एस सी क्लासेसची मोफत सोय केली आहे. गजानन बोळंगे यांच्यासह राजमुद्रा अकॅडे अकॅडमीने सामाजिक बांधिलकी समजून हे स्तुत्य असे कार्य केले आहे. सध्याच्या काळामध्ये गरीब, होतकरू व गुणवंत विद्यार्थी बिकट परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहतात किंवा त्यांचे अर्धवट शिक्षण राहते. याची जाणीव ठेवून गजानन बोळंगे यांनी कुमारी संतोषी पालके हिस शिक्षणासाठी दत्तक घेतलं आणि राजमुद्रा अकॅडमीने सामाजिक बांधिलकी जोपासत संतोषी पालके हिस या मुलीला एम पी एस सी क्लासेसची मोफत व्यवस्था केली. या त्यांच्या सामाजिक आणि स्तुत्य कार्याबद्दल सर्वत्र कौतुक केले जात आहे.